महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगामी सण, उत्सव व कायदा सुव्यवस्थेचं पालन करून सौहार्दपूर्ण वातावरणात सण साजरे करावेत. श्रीराम नवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि गुढीपाडवा, रमजान ईद हे सण उत्सव कायदा व सुव्यवस्थेचं पालन करून सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करण्यासाठी सर्वांनी जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणेला सहकार्य करावे, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी केलेलं आहे. तसेच या कालावधीत जिल्हा पोलिसांची सोशल मीडियावर करडी नजर असून कुणीही सामाजिक एकता व सलोखा तसेच शांतता भंग करणारा मजकूर प्रसारित करू नये, असं आवाहनही तटकरे यांनी केलेलं आहे. रायगड जिल्हा प्रशासनाच्या मार्फत गुढीपाडवा, रमजान ईद, श्रीराम नवमी, हनुमान जयंती, महावीर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नियोजन भवन सभागृहात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. या बैठकीला जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांच्यासह शांतता समिती सदस्य, सर्व उपविभागीय अधिकारी, पोलीस अंमलदार उपस्थित होते. आगामी सण व उत्सवाचा काळ लक्षात घेता जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करावेत. सण उत्सव साजरे करताना न्यायालयांच्या तसेच प्रशासनाच्या आदेशाचं पालन होईल याकडे विशेष लक्ष द्यावं. उत्सवाला कोणतंही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. सण उत्सव आणि सलग आलेल्या सुट्ट्या पाहता पर्यटक मोठ्या प्रमाणावर येण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता जिल्ह्यातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी बायपास मार्ग काढणे तसेच पर्यायी रस्ते विकसित करता येईल याबाबत नियोजन करावे, अशा सूचना यावेळी दिल्यात. तसेच या कालावधीत रुग्णवाहिका तैनात ठेवाव्यात. याबरोबरच फायर ब्रिगेडच्या गाड्या देखील सुसज्ज ठेवाव्या. अनेकदा मिरवणूक मार्गावर अंधार असतो, त्या ठिकाणी हॅलोजनची व्यवस्था करावी. तसेच या काळात वीज पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी, असे निर्देश आदिती तटकरे यांनी दिलेले आहेत. सोशल मीडियावर करडी नजर. सण उत्सवादरम्यान शांतता भंग करणारे तसेच कायदा व सुव्यवस्थेला बाधा आणणारे अनुचित प्रकार होणार नाहीत. तसेच फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, ट्विटर व इतर सोशल मीडियावर तेढ निर्माण करणाऱ्या व खोट्या बातम्या प्रसारित करणारे व्हिडिओ किंवा पोस्ट प्रसारित करणाऱ्यांविरुद्ध रायगड जिल्हा पोलीस दलातील सायबर सेल मार्फत सोशल मीडियावर 24 तास विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे.
शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक अतिशय शांततापूर्वक आणि रायगड जिल्ह्यामध्ये सर्व धर्मांमध्ये सलोखा राहण्याच्या दृष्टिकोनातून येणारे जे आपले सर्व महत्त्वपूर्ण सण आहेत, 30 मार्चपासून पाडवा असेल, मग श्री रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, त्याचबरोबर ईद असेल, त्यानंतर महावीर जयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ह्या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज ही शांतता समितीची जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. वेगवेगळ्या तालुक्यातील सर्व जे तालुकास्तरीय समितीचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनातील सर्व सन्मान्य अधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सर्व आणि पत्रकार, अशा पद्धतीने ही बैठक आयोजित करण्यात आली. वेगवेगळ्या सूचना आल्या. त्यातील काही महत्त्वपूर्ण सूचना ज्या आहेत त्याची दखल ही प्रशासनाने घेतलेली आहे. मग अतिरिक्त पाणी पुरवठा असेल, MSEBच्या संदर्भातल्या असतील किंवा त्याचबरोबर पोलीस प्रशासनाकडून CCTV surveillance वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असतील, ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, सोशल मीडियाचा वेगवेगळ्या पद्धतीनं जो काही चुकीचा वापर या कालावधीमध्ये होत असतो, या संदर्भातल्या काही सूचना या सर्व समाजातील घटक म्हणजे धर्मांच्या प्रतिनिधींकडनं सुद्धा त्या निमित्ताने आल्या आणि त्याची सुद्धा योग्य ती नोंद आहे आणि उपाययोजना ह्या त्यानिमित्ताने करण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. काही नव्याने सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अधिकाधिक शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये हे संपूर्ण आपले जे सणाचा हा कार्यक्रम आहे तो जावा या दृष्टिकोनातून आज हे आम्ही सगळ्यांनीच यशस्वीरित्या ही बैठक पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.